मतदानादरम्यान महायुतीच्या नेत्यांची एकत्र चर्चा, जालन्यात राजकीय खळबळ. माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, भास्कर अंबेकर यांच्यासह नेत्यांनी एकत्र बसून केल्या गप्पा. निवडणुकीनंतर आम्ही एकत्र येऊ शकतो-रावसाहेब दानवे. आम्ही एकमेकांचे मित्र, जास्त ज्यांच्या जागा त्याचा महापौर- माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे. आज दिनांक पंधरा रोजी गुरुवारी दुपारी तीन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना महानगरपालिका निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया सुरू असतानाच भाजप, शिवसेना आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया (रिपाई) या महायुतीतील प्रमुख नेते एकत्र बसून चर्चा करताना दिसल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे जालन्यात भाजप आणि शिवसेना स्वतंत्रपणे निवडणूक लढवत असतानाही हे चित्र पाहायला मिळाल्यानं अनेक तर्कवितर्कांना उधाण आलं आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे, माजी मंत्री बबनराव लोणीकर, आमदार संतोष दानवे तसेच शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख भास्कर अंबेकर सर्व नेते तसेच विभाग क्रमांक नऊ मधील दोन बाहुबली उमेदवार भाजपचे महावीर ढक्का, शिवसेना शिंदे गटाचे विष्णू पाचफुले हे सर्व नेते एकत्र बसून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चर्चा करताना दिसले. मतदानाची टक्केवारी, मतदानाचा प्रतिसाद आणि एकूण राजकीय स्थिती यावर या नेत्यांमध्ये सविस्तर गप्पा रंगल्या. यावेळी माध्यमांशी बोलताना रावसाहेब दानवे यांनी निवडणुकीनंतरच्या शक्यतांवर महत्त्वपूर्ण वक्तव्य केले. आम्ही एकमेकांचे मित्र आहोत. भाजपला स्वबळावर सत्ता मिळाली तर उत्तमच, अन्यथा निवडणुकीनंतर आम्ही एकत्र येऊ शकतो. ज्याच्या जास्त जागा त्याचा महापौर होईल, असं दानवे यांनी स्पष्ट केलंय. तसेच त्यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावरही निशाणा साधलाय. पराभव दिसू लागल्यामुळे राज ठाकरे शाई पुसण्याचा आरोप करत आहेत, मात्र उद्याच्या निकालानंतर जनता हे आरोपच पुसून टाकेल, असा टोला दानवे यांनी लगावलाय. जिथं युती आहे तिथं युतीचाच महापौर होईल आणि जिथं युती नाही तिथं भाजप सर्वात मोठा पक्ष ठरेल, असा ठाम विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. मतदान सुरू असताना महायुतीच्या नेत्यांची ही एकत्र बैठक जालन्याच्या राजकारणात चर्चेचा विषय ठरली असून निकालानंतरच्या राजकीय समीकरणांकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
हे बघा, जालना नगरपालिकेची निवडणूक जाहीर झाल्यापासून या राज्यामध्ये सगळ्यात शांततेनं युतीची बोलणी असू द्या किंवा युती झाली नाही त्यानंतरची निवडणूक असू द्या, आम्ही कोणत्याही राजकीय पक्षांना किंवा आमच्या मित्र पक्षांना एकमेकावर टीका टिप्पणी केली नाही. आम्ही ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढवली आणि त्यामुळं जरी निवडणुकीत युती झाली नसली तरी निवडणुकीनंतर सुद्धा आमची युती होऊ शकते जर एखाद्या पक्षाला बहुमत नाही मिळालं तर.
आम्ही तसे मित्र पक्ष आहे, केंद्रात आणि राज्यात आम्ही एकत्र आहे आणि वैयक्तिकरित्या जालना शहरात आम्ही जे काही एन डी एचे घटक दल आहेत, मग ब्रह्मन चव्हाण असो, भास्कर आंबेकर असो, अर्जुन खोतकर असो, बबनराव असो, आम्ही सगळे तसे नेहमीच एकत्र बसत असतो. आज निमित्त झालंय तुम्हाला की सगळेजण वेगवेगळ्या मार्गांना एका ठिकाणी आले आणि भेटी झाल्या म्हणून आम्ही एकत्र बसतो. जर आमचा वाद असता किंवा आम्ही एकमेकाला चर्चेतून बसत नसतो या ठिकाणी बसण्याचं काही कारण नव्हतं. त्यामुळे आम्ही काही एकमेकाचे दुश्मन नाही आहेत, आम्ही एकमेकाचे मित्र आहे, आत्ताही मित्र आहे आणि पुढे राहू.
तुम्ही आता भास्कर आंबेकरांना म्हणला की तुमच्या जागा जर जास्त आल्या तर विष्णू भाऊ पाचफुलेंना,
प्रश्नच नाही. हा फॉर्म्युला जी युतीचा, हा राज्यातला फॉर्म्युला आहे, हा देशातला फॉर्म्युला आहे आणि हा फॉर्म्युला या देशाचे राज्याचे नेते भाजपचे प्रमोद महाजन आणि बाळासाहेब ठाकरेंनी ठरवलेला फॉर्म्युला आहे की ज्याचे जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री, त्याचा महापौर, त्याचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष, आमचा फॉर्म्युलाच आहे. समजा भाजपला बहुमत आलं तर प्रश्न वेगळा येईल, पण दोघं जर बहुमतात नाही आलो तर ज्या पक्षाचा जास्त जास्त जागा निवडून येतील त्या पक्षाला वरची श्रेष्ठी सांगतील ते आम्ही करू.
पाचफुलेंच्या ऐवजी जर दुसरं कुणी आलं तर?
आमचं मत ते नाही, पक्षाचा विषय नावाचं चाललंय. आम्ही एका ठिकाणी बसलो, आमच्या गप्पा छप्पा चालल्या, गमती जमती चालल्या, ते नावावर जाऊ नका. शिवसेना ठरवायचं, शिवसेनेला अधिकार आहे त्यांचा उमेदवार ठरवायचा आणि भाजपाला अधिकार आहे भाजपाचा उमेदवार ठरवायचा.
राज ठाकरेंनी आज हा डाव.
त्यांचा शाहीवर भरोसा नाही, त्यांचा निवडणूक आयोगावर भरोसा नाही, त्यांचा न्यायव्यवस्थेवर भरोसा नाही, त्यांचा दुसऱ्या मित्र पक्षावर भरोसा नाही. आता त्यांच्या या बोलण्याला उत्तर देणं, आता शाही जर समजा निवडणूक आयोगानं जर बनावट वापरली तरी शेवटी प्रत्येक पक्षाचा एक एजंट त्या बूथवर बसलेलाच असतो आणि ज्या बूथच्या जवळचा तो एजंट असतो जवळपास त्या परिसरातली मतदार हे त्यांच्या ओळखीचेच असतात. त्यामुळे अशा प्रकारचे आरोप करणं याचा अर्थ त्यांच्यासमोर ढळढळ त्यांना पराभव दिसतो.